महाबळेश्वरमध्ये महापर्यटन उत्सव गेले तीन दिवस सुरू आहे. आज शेवटचा दिवस आहे. लाखो पर्यटकांनी या महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. अनेक पर्यटक वेगवेगळ्या पॉईंट्सवर जातात, फिरतात. मात्र हे हा जो असा पॉईंट असा आहे, म्हणजे हा वेण्णा लेक आहे, ज्याची प्रचिती आपण संपूर्ण देशभर त्याची प्रचिती आहे आणि ह्याच वेण्णा लेकवरती मी उभा आहे. आपण बघू शकता हा वेण्णा लेक. परंतु मी एक वेगळी गोष्ट आपल्याला दाखवणार आहे की अनेक पर्यटक पर्यटक इथं येतात, मोठ्या प्रमाणात कचरा टाकतात, मात्र महाबळेश्वर नगरपालिकेचे जे सगळे सफाई कर्मचारी आहेत ते इथं एकही प्लास्टिकचा तुकडा पडून देत नाहीत आणि त्यांची स्वच्छता इथं कशी चाललेली आहे. खरं तर म्हणजे ही गोष्ट पर्यटकांनाही समजायला पाहिजे की आपण जिथं जातो तिथं असा कचरा करू नये. ही सर्व सफाई कर्मचारी हे गेले रात्रंदिवस इथं काम करत आहेत आणि आपण बघू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणावरती कचरा या वेण्णा लेकवरती साचलेला आहे. मात्र कचरा कुणाला दिसू नये, स्वच्छ महाबळेश्वर दिसावं ह्याच्यासाठी अहोरात्र क कष्ट करणारे ही सगळी महाबळेश्वरमधली पालिकेचे कर्मचारी आहेत. आपण दोन मिनिटं त्यांच्याशी बोलणार आहोत. तुम्ही काय सांगाल, चार तीन चार दिवस मोठ्या प्रमाणावरती इथं पर्यटक आलेले आहेत आणि कचराही जो रुटीनमधला होतो त्याच्यापेक्षा जास्त झाला असेल, कसं कसं काम करावं लागतंय, त्याचा अनुभव काय तुम्ही ते सांगा.
कचरा तर भरपूर वाढलेला आहे साहेब, कारण त्या पर्यटकांच्यामुळे तर जास्तच वाढलेला आहे.
बर बर
एव एवढा तर नसतो काय, पण थोडं आम्हाला पण हे झालं की ते पण सहकार्य करतात आम्हाला, असं नाही की नाही म्हणून.
बर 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 पण कशाचा नेमका कचरा जास्त, कसला कचरा आहे तर काय सांगाल, म्हणजे तुमचा अनुभव काय आहे? प्लास्टिकचा कचरा जास्त आहे असं वाटतं तुम्हाला काय?
हो, थोडंफार आहे.
बरं. खरं तर हे आपलं निसर्गरम्य महाबळेश्वर आहे, म्हणजे संपूर्ण घनदाट झाडी आहे आणि जर प्लास्टिक असेल तर प्लास्टिक हे पर्यावरणाला धोकादायक आहे.
धोके धोकादायक आहे.
तर खरं तर म्हणजे तुमचा महत्त्वाचा रोल येतो. दादा तुम्ही पण या ना, या ना इथं, तुमचा महत्त्वाचा रोल येतो, तर तुम्ही असं नेमकं पर्यटकांना नेमकं काय आवाहन कराल महाबळेश्वरला फिरायला?
आम्ही त्यांना फक्त एवढंच आवाहन करतो की प्लास्टिक मुक्त जरा महाबळेश्वर राहिलं तर लय भारी होईल.
अच्छा,
हम्म. कारण की वा वातावरण आपलं एवढं हे एकदम स्वच्छ आहे आणि त्यात यात हे उडतंय सगळं प्लास्टिक, त्याच्यामुळं आपल्याला पाण्या बिण्यात पण जातं प्लास्टिक, चांगलं नसतं ना.
हां बरोबर आहे. म्हणजे मिनी काश्मीर ओळखलं जाणार आहे हे आपलं महाबळेश्वर आहे आणि इथं जर कचरा अशा पद्धतीने साठत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. ही मंडळी दिवस रात्र राबतात. यंदाच्या वेळेसचा महोत्सवामध्ये डबल कचरा झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दादा तुम्ही काय सांगाल, तुमचा अनुभव काय आहे?
हा कचरा कमी व्हायला पाहिजे, प्लास्टिक बंद होईल.
बर, प्लास्टिक प्लास्टिक बंदी इथं करणं गरजेचं आहे.
हा करणं आहेच, आमचे करतात आहे साहेब लोक, अधिकारी आमचे करतातच काम.
बर, पण तरी सुद्धा पर्यटक, हा पर्यटकांना तुम्ही आवर्जून काय सांगाल की पर्यटकांनी काय करायला पाहिजे?
प्लास्टिक प्लास्टिक बंदी आहे इथं, प्लास्टिक वापरणे हे.
एकंदरच आज आपण पाहिलं, मी पुन्हा एकदा दाखवतो की कसा किती मोठ्या प्रमाणामध्ये इथं कचरा आहे आणि हा कचरा म्हणजे इथं तर मगाशी पूर्णपणे भरला होता, मात्र आता हा संपूर्ण कचरा उचलून त्यांनी या गाडीमध्ये घा भरलेला आहे. तर महोत्सवामध्ये पर्यटक आलेले आहेत, अतिशय चांगली गोष्ट आहे. मात्र आपण महोत्सवामध्ये येतो, आपण निसर्गाचा आनंद घेतो, मात्र निसर्ग जपण्याची जबाबदारी ही तुमची, आमची, माझी, माझी म्हणतोय मी, माझी म्हणजे सर्वांची आहे. ही भावना जागृत करणं तेवढंच गरजेचं आहे. तरच आपला हा सुंदर निसर्ग जो परमेश्वराने दिलेला आहे, महाबळेश्वर पाचगणी कास पठारासारखा, तो टिकेल. आणि आपण एक संकल्प करूया महापर्यटन उत्सवाच्या निमित्तानं की प्लास्टिक मुक्त आपली पर्यटन स्थळं कशी करता येईल याच्याकडं विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. कॅमेरामन यश मानेसह सुजित आंबेकर, महाबळेश्वर.